समाजवादी पार्टीच्या maharashtra प्रदेश सेक्रेटरीपदी ahmednagar शहरातील अजीम राजे यांची नियुक्ती करण्यात आली असून या निवडीबद्दल अजीम राजे यांच्यावर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होतोय. ahmednagar शहरातील अजीम राजे यांची समाजवादी पार्टीच्या maharashtra प्रदेश सेक्रेटरीपदी निवड करण्यात आली असून प्रदेश अध्यक्ष आमदार अबू आसिम आझमी यांच्या हस्ते अजीम राजे यांना नियुक्तीपत्र देण्यात आलंय. यावेळी प्रदेश प्रमुख महासचिव परवेज सिद्दीकी, प्रदेश कार्याध्यक्ष प्रताप हुंगाडे, प्रदेश महासचिव रऊफ शेख आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. अजीम राजे यांनी ahmednagar शहरात समाजवादी पार्टीला बळकट करण्याचं काम केलंय. सर्व समाजाच्या महिला आणि युवकांचे उत्तम प्रकारे संघटन करत सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात केलेल्या कार्याची दखल घेत maharashtra प्रदेश सेक्रेटरीपदी अजीम राजे यांना काम करण्याची संधी देण्यात आली आहे. अजीम राजे यांना काम करण्याची संधी देण्यात आली आहे. अजीम राजे यांच्या या निवडीबद्दल प्रदेशाध्यक्ष आमदार अबू आसिम आझमी, प्रदेश महासचिव परवेज सिद्दीकी, प्रदेश कार्याध्यक्ष प्रताप हुंगाडे, प्रदेश महासचिव रऊफ शेख यांच्यासह सर्वांकडून अजीम राजे यांचं अभिनंदन होत आहे. Bureau report, news today 24, ahmednagar.